नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 16 मे. दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. चला आपण सुरू करूया मित्रांनो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचा पहिला पाठ. लक्षात ठेवा, आजकालचा प्रश्न असा होता, मुंबईतील प्रवास आता अधिक सुलभ आणि स्मार्ट होणार असून बेस्ट बेसिसचे रिअल टाइम माहिती टिंबटिंब मॅपवर पाहता येणार. तर उत्तर आहे गुगलवरती पाहता येणार आहे. ओके, चलो आजचा पहिला प्रश्न, तापी खोऱ्यातील मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी महाराष्ट्राने कोणत्या राज्यासोबत करार केला आहे? तर मध्य प्रदेश राज्यासोबत त्यांनी करार केला आहे. मध्य प्रदेशात तापी बेसिन मार्ग मेगा रिचार्ज प्रकल्प संयुक्तपणे राबवण्यासाठी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सरकारने सामंजस्य करार केला आहे. लक्षात ठेवा, मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी तापी या खोऱ्यातील. दुसरा प्रश्न, PMO पंतप्रधान कार्यालय थ्रू the years हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर हिमांशू रॉय यांनी लिहिलेले आहे. हिमांशू रॉय यांचे अलीकडे प्रकाशित झालेले PMO पंतप्रधान कार्यालय थ्रू the years हे काल्पनिक पुस्तक भारताच्या पंतप्रधान कार्यालयाच्या उत्क्रांती कार्य आणि वाढत्या महत्वाचा सखोल शोध घेते. लक्षात ठेवा, हा आहे की नाही हिमांशू रॉय हा एक प्रश्न लक्षात ठेवा, हे एक त्यांचं पुस्तक आहे. चलो तिसरा प्रश्न पाहतोय आपण. ठीक आहे, कोणत्या राज्याने एक जिल्हा एक उत्पादन म्हणजे ODOP मध्ये 12 नवीन उत्पादने समाविष्ट केले आहे? ऑब्व्हियसली हे जो टार्गेट आहे हा उत्तर प्रदेश राज्याचं आहे. ठीक आहे, 12 नवीन उत्पादने त्यात समाविष्ट केले आहेत. काय आहे थोडंसं आपण शॉर्टकट पाहूया. स्थानिक हस्तकला उद्योजकाला प्रोत्साहन देण्यासाठी एक मोठे पाऊल उचलत उत्तर प्रदेश सरकारने त्यांच्या प्रमुख योजने एक जिल्हा एक उत्पादन अंतर्गत 12 नवीन उत्पादने जोडली आहेत. ज्यामुळे राज्यातील 75 जिल्ह्यांमधील एकूण सूचीबद्ध उत्पादन संख्या आता 74 झाली. म्हणजे 75 जिल्ह्यांत 74 त्यांच्या वस्तू आहेत. या विस्तारामुळे कारागिरीला सक्षम बनवण्याची, निर्यातीला चालना देण्याची आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला 1 ट्रिलियन डॉलरच्या उद्दिष्टाकडे नेण्याची सरकारची वचनबद्धता आणखी बळकट होऊ शकते. ठीक आहे, 12 नवीन उत्पादनांचे 74 उत्पादन आता पुन्हा झालेले आहेत. एक जिल्हा एक उत्पादन नावाची गोष्ट. चला पुढे, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या नमुना नोंदणी प्रणाली अहवालानुसार भारताचा एकूण प्रजनन दर किती आहे? तर लक्षात ठेवा 2.0 प्रजनन दर आहे. भारताच्या रजिस्टर जनरलने प्रकाशित केलेल्या नमुना नोंदणी प्रणाली अहवाल 2021 मध्ये दिले दिसून आले आहे की भारतातील एकूण प्रजनन दर सलग दुसऱ्या वर्षी 2.0 मध्ये राहिलेला आहे. आणि एकूण प्रजनन दर पाहायला गेलं राष्ट्रीय सरासरी 2.0 आहे, 2020 प्रमाणेच आहे, सध्याही तीच आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, बिहारमध्ये सर्वाधिक आहे 3.0, दिल्ली आणि पश्चिम बंगालमध्ये 1.4 आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग आता आपण थोडंसं याच्यामध्ये डिटेल पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की एखादा प्रश्न येतो. आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय की सर ही TFR म्हणजे प्रजनन दर म्हणजे काय, एका महिलेने तिच्या आयुष्यात सरासरी किती मुलांना जन्म देणे हे अपेक्षित आहे याचा अंदाज म्हणजे TFR आहे मित्रांनो. म्हणजे समजा ना आपल्या देशामध्ये एक महिला 2 मुलांना जन्म देते, तसं बिहारमध्ये 3 मुलांना आणि दिल्ली आणि पश्चिम बंगालमध्ये 1.4 लक्षात ठेवा, आहे की नाही. मग आता वय प्रजनन दर म्हणजे काय, आणखी TFR तर झालं लक्षात ठेवा, एक महिला किती मुलांना जन्म देते. आणि TFR म्हणजे काय सर, की ही एक विशिष्ट वयोगटातील एक प्रति स्त्री जन्माची संख्या आहे. म्हणजे एका विशिष्ट वयोगटामध्ये की जेवढ्या मुलं जन्म देतात त्याला आपण काय म्हणतो, वय विशिष्ट प्रजनन दर. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. आणखी एक आहे मित्रांनो, याच्यामध्ये एक टीप आहे NRR. आता NRR म्हणजे काय सर, सिंपल फंडा लक्षात ठेवा की एका महिलेला तिच्या आयुष्यात सरासरी किती मुली असण्याची अपेक्षा आहे, मुली या लक्षात ठेवा, त्याला NRR आपण म्हणतो. ठीक आहे, TFR एक लक्षात ठेवा, NRR एक लक्षात ठेवा. ओके, चला पाचवा प्रश्न. ठीक आहे, पाचवा प्रश्न, संरक्षण मंत्रालयाच्या लष्करी व्यवहार विभागाने 13 मे 25 रोजी एक अधिसूची जारी केली. त्यामध्ये माजी सुभेदार मेजर नीरज चोप्रा यांना 16 एप्रिल 2025 पासून प्रादेशिक सैन्यात टिंबटिंब मानद पद मिळाले. तर त्यांना कोणते मानद पद मिळालेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लेफ्टनंट कर्नल हे मानद पद मिळालेले आहे. हरियाणा येथील पानिपत येथील खंदरा गावात त्यांचा जन्म झाला. टोकियो 2020 मध्ये ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेते, 21 मध्ये आयोजित पॅरिस ऑलिम्पिक 24 मध्ये रौप्य पदक विजेते होते आणि 23 मध्ये जागतिक विजेता बुडापेस्ट जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद. पूर्वी भारतीय सैन्यात ते सुभेदार मेजर होते, आता त्यांना लेफ्टनंट कर्नल हे पद मिळालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, समावेशक भारत शिखर परिषद 25 चे आयोजित कोणत्या ठिकाणी करणार आहे? तर लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये ते होणार आहे. 15 मे 25 रोजी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या अपंग व्यक्तीच्या सक्षमीकरण विभाग जागतिक सुलभता जागरूकता निमित्त नवी दिल्ली येथे समावेशक भारत शिखर परिषदचे आयोजित करणार आहे. तर कोणतं मंत्रालय? सामाजिक न्याय आणि लक्षात ठेवा सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत ते होत आहे, अपंग व्यक्तींसाठी खास करून समावेशक भारत शिखर परिषद 2025.
सातवा प्रश्न, भारत सरकारने सप्टेंबर हा दिवस आयुर्वेद दिन म्हणून अधिकृतपणे घोषित केला. तर कोणता दिवस आयुर्वेद म्हणून घोषित केलेला आहे हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण की असा सुद्धा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर 23 सप्टेंबर हा दिवस त्यांनी आयुर्वेद दिन म्हणून साजरा केला आहे. आयुर्वेद दिन म्हणून अधिकृत घोषित केला आहे, जो पूर्वी हिंदू सण धनतेरसला साजरा करण्याची पद्धत बदलत होती. या बदलामुळे पाळण्याच्या लॉजिस्टिक सुलभ होती. आयुर्वेद दिन पूर्वी धनतेरसला म्हणजे धनतेरस जो आहे आपला दिवाळीतला, जो 15 ऑक्टोबर ते 12 नोव्हेंबर दरम्यान येतो, तो दिवस आपण पाळायचा, परंतु आता फिक्स केलेला आहे की 23 सप्टेंबर हा दिवस आता आपण आयुर्वेद दिन साजरा करायचा. सातत्याने होणारी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय उत्सवांसाठी विविधतेमुळे लॉजिस्टिक अडचण निर्माण झाल्या, त्यासाठी आता हा दिवस कायमस्वरूपी सप्टेंबर हा दिवस आयुर्वेद दिन म्हणून आपण आता साजरा करणार आहोत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो, आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. ठीक आहे, हा नेक्स्ट प्रश्न असा आहे मित्रांनो, मी पंतप्रधान मार्क कार्नी यांनी केलेल्या मंत्रिमंडळ फेरबदलात भारतीय वंशाच्या प्रख्यात कॅनेडियन राजकारणी टिंबटिंब यांची कॅनडाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर उत्तर आहे अनिता आनंद या भारतीय व्यक्ती आहेत. पंतप्रधान मार्क कार्नी या कॅनडाची आहेत, लक्षात ठेवा. आणि त्या भारतीय वंशाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री कोण झाले आहेत? अनिता आनंद झालेल्या आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं तितकंच महत्वाचं आहे. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. BRICS Chamber of Commerce and Industries म्हणजे ब्रिक्स CCI चे नवीन अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची नियुक्ती झाली आहे. तर हरवंश चावला यांची नियुक्ती झाली आहे. आता हे कोण आहेत? KR Chawla and company ॲडव्होकेटचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय भागीदार हरवंश चावला आहेत, ज्यांची BRICS Chamber of Commerce and इंडस्ट्रीची मध्ये अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. ओके, दहावा प्रश्न, जगात कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात सर्वाधिक हिम बिबट्यांची नोंद झाली आहे? जगात, हा मित्रांनो खूप पॉईंट महत्वाचा, जगात आपल्याला विचारलंय, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर ते लडाखमध्ये झालेलं आहे. आपण डिटेल पाहूया. अलीकडील अभ्यासानुसार मे 25 मध्ये लडाख या केंद्रशासित प्रदेशात जगात सर्वाधिक हिम बिबट्या म्हणजे पॅन्थेरा अनसिया आढळून आले आहेत. हा अभ्यास public library of science PLOS द्वारे PLOS 1 जर्नलमध्ये प्रकाशित झाला आहे. अभ्यासानुसार लडाखमध्ये 477 हिमबिबटे असल्याचा अंदाज आहे, जे भारतातील या मायावी मोठ्या मांजरीच्या एकूण लोकसंख्येच्या 68% आहेत, म्हणजे इतक्या जास्त आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, लडाखमध्ये आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन 11वा, भारतातील पहिल्या आंतरराज्य चित्ता संवर्धन कॉरिडॉरमध्ये मध्य प्रदेशसोबत कोणते राज्य सामील झाले आहे? तर उत्तर आहे राजस्थान राज्य सामील झाले आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. राजस्थान राज्य सामील झालेले आहे. पुढं 12वा प्रश्न, कोणते राज्य सरकार 36 फॉर 36 उपक्रम सुरू करत आहे? बघा कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे. काय काय म्हणतो मित्रांनो, लक्षात ठेवा, काय याचं नाव आहे 36 फॉर 36, तर ओडिशा सरकारने सुरू केले आहे. 2036 या शताब्दीपर्यंत राज्याला 500 अब्ज डॉलरच्या अर्थव्यवस्थेचे रूपांतर करण्याचे उद्दिष्ट आहे. मग छत्तीसगडचे सॉरी ओडिसाचे, याचं उत्तर ओडिसा लक्षात ठेवा. ओडिसा मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, राज्यपाल हरिबाबू कंबापती, राजधानी भुवनेश्वर आहे. 13वा प्रश्न, कोणता देश जगात तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक देश बनलाय? तर आपला देश भारत देश बनलेला आहे. 14वा प्रश्न, न्यायमूर्ती भूषण गवई महाराष्ट्रातील देशाचे कितवे सरन्यायाधीश ठरणार आहे? तर लक्षात ठेवा 7वे सरन्यायाधीश ठरणार आहे. 15वा प्रश्न, ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर कुठे खोदण्यात आली आहे? तर ती अरुणाचल प्रदेशमध्ये खोदण्यात आली आहे. 14वा प्रश्न, UPSCच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर अजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 17वा प्रश्न, छत्तीसगड आणि तेलंगणा पोलिसांसोबत खालील कोणते मिशन मध्ये सहभाग घेतला आहे? कोणत्या मिशन संकल्पामध्ये सहभाग घेतला आहे? छत्तीसगड आणि तेलंगणा पोलिसांसोबत खालील कोणी मिशन संकल्पमध्ये सहभाग घेतलेला आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर उत्तर आहे CRPF आणि कोब्रा दोघांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. 18वा, भारतात सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरली आहे? तर ती नवी दिल्ली ठरलेली आहे. लक्षात ठेवा, सौर ऊर्जेवर चालणारी. 19वा प्रश्न, भारत आणि कोणत्या देशादरम्यान पहिला मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण सराव आयोजित केला आहे? ठीक आहे, मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण सराव. ठीक आहे, तर पाहायला गेलं तर मालदीवमध्ये हा सराव झालेला आहे. ठीक आहे, मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुझ्झू आहे, लक्षात ठेवा. राजधानी माले आणि मालदीवियन रुफिया हे त्याचं चलन आहे. 20वा प्रश्न, जगातील पहिले रोबोटिक AI hospital कोणत्या देशात उघडण्यात आले आहे? जर बघितलं गेलं तर रोबोटिक लक्षात ठेवायची गोष्ट आहे तर ते चीनमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे.
आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारतीय इंटरनेट अँड मोबाईल संघाच्या चेअरमॅनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे M N Srinivasu, M N Raja, S Srinivasan, यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.